नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलवर आपण श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने पाहत आहोत श्री दत्तसाधना. या शृंखलेमध्ये आज आपण पाहूया दत्त अवतार आणि श्री दत्तात्रयाच्या परिवारांचा भावार्थ. श्री दत्तगुरूंच्या परिवारामध्ये आहेत वृक्ष, गाय, श्वान, झोळी, कमंडलू, त्रिशूळ. श्री दत्तात्रयांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद आहेत. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्तांची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी व कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपणाला जे हवे ते सर्व देते. पृथ्वी आणि गायही आपल्याला सर्व काही देतात. झोळी. दत्तात्रयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ झोळी हे मधुमक्षिकेचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवतात, तसेच दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहम नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू आणि दंड. कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशांच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्याचे ऐहिक धन होय. त्रिशूळ. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजेच शृंग वाजवायला श्री दत्तात्रयांकडे मोकळा हात नाही. श्री दत्तात्रयांच्या निर्गुण तत्वाच्या पादुकांचे महत्त्वही फार विशेष आहे. शिव, मारुती, श्रीकृष्ण, श्रीराम, दत्त, गणपती आणि श्री दुर्गादेवी या सप्तदेवतांपैकी केवळ दत्तांच्याच पादुका असतात आणि त्यांचीच पूजा देवळात अथवा घरी केली जाते. साधकाला पादुकांमधून प्रक्षेपित होणाऱ्या निर्गुण तत्वाचा लाभ होतो. पादुकातील निर्गुण तत्वामुळे साधकाचे मन, चित्त, बुद्धी आणि अहम या सूक्ष्म देहांची शुद्धी होते. त्यामुळे दत्त भक्त दत्तांच्या सगुण रूपासमवेतच निर्गुण रूपाशी म्हणजेच दत्त तत्वाशी लवकर एकरूप होतात.
दत्तगुरूंचे 24 गुणगुरू आहेत. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरु केले. आता आपण पाहूया श्री दत्तात्रयांचे अवतार. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा आणि श्री भालचंद्र महाराज हे दत्तात्रयांचे प्रमुख अवतार आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तांचे पहिले अवतार होत. यांनी 15व्या शतकात महाराष्ट्रात दत्त उपासना सुरू केली. श्री नरसिंह सरस्वती हे दत्तांचे दुसरे अवतार आहेत. श्री दत्तात्रयांचे 16 अंश अंशात्मक अवतारही आहेत. योगीराज, अत्रिवरद, दत्तात्रय, कालाग्निशमन, योगी जनवल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन हे दत्तात्रयांचे 16 अवतार आहेत जे अंश अंशात्मक होते. श्री दत्तात्रयांची उपासना तसं पाहिलं तर सुलभही आहे आणि कठीणही आहे. दत्तात्रयांच्या उपासनेतील सुलभता अशी आहे की आपल्या भावानुसार देवतांनी सगुणात येऊन कार्य करणे अवलंबून असते. दत्त हे ब्रह्मांच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहेत आणि तसे असल्यामुळे इतर देवतांच्या तुलनेत ते कमी कालावधीत सगुणात येऊन कार्य करतात. म्हणून इतर देवतांच्या तुलनेत दत्तांची उपासना सुलभ आहे. तसेच दत्तांच्या उपासनेत काठिण्य देखील आहे. प्रत्येक देवतेच्या साधनेतील काठिण्य हे आपण साधना केल्यावर त्या देवतेची सूक्ष्म ज्ञानेंद्रिय आणि सूक्ष्म कर्मेंद्रिय लवकर अथवा उशिरा जागृत होण्यावर अवलंबून असते. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण श्री दत्तात्रयांना काही प्रार्थना करूयात. त्या अशा: हे दत्तात्रेया, तुम्ही जसे 24 गुणगुरू केलेत तसे सर्वांमधील चांगले गुण घेण्याची वृत्ती माझ्यातही निर्माण होऊ द्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना आहे. हे दत्तात्रेया, भुवलोकात अडकलेल्या माझ्या अतृप्त पूर्वजांना पुढची गती द्या, ही तुमच्या चरणी पुढची प्रार्थना आहे. हे गुरुनंदना, हे दत्तात्रेया, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून तुम्ही माझे रक्षण करा. तुमचे संरक्षक कवच माझ्याभोवती सदोदित असू द्या, ही माझी प्रार्थना स्वीकार करा.
बंधू भगिनींनो, तसं पाहिलं तर सध्या कलियुग चालू आहे आणि या कलियुगामध्ये दत्तगुरूंची काळानुसार आवश्यक उपासना केली पाहिजे. बहुतांश हिंदूंना आपल्या देवता, आचार, संस्कार, सण आदींविषयी आदर आणि श्रद्धा असते, परंतु त्यांच्या उपासनेमागील धर्मशास्त्र मात्र ठाऊक नसते. शास्त्र समजून घेऊन धर्माचरण योग्यरित्या केल्यास अधिक फलप्राप्ती मिळते. त्यामुळे दत्तांच्या उपासनेत अंतर्भूत असलेल्या विविध कृती करण्याच्या योग्य पद्धती आणि त्यांचे शास्त्र याविषयी समाजाला धर्मशिक्षण देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणे ही दत्तभक्तांसाठी काळानुसार आवश्यक अशी श्रेष्ठ स्तराची समष्टी साधनाच आहे. सर्वात महत्त्वाचे बंधू भगिनींनो, दत्त मंदिरात पावित्र्य राखावे. दत्तांच्या किंवा अन्य मंदिरात दर्शनासाठी झुंबड करू नये. ओळीने आणि शांतपणे दर्शन घ्यावे. शांतपणे भावपूर्ण दर्शन घेतल्यानेच दर्शनाचा खरा लाभ होतो. देवळात किंवा गाभाऱ्यात गोंगाट करू नये. गोंगाट केल्यामुळे देवळातील सात्विकता घटते. तसेच तेथे दर्शन घेणाऱ्या, नामजप करणाऱ्या किंवा ध्यानाला बसलेल्या भाविकांनाही त्रास होतो. बंधू भगिनींनो, दत्त जयंती निमित्त आपण करत असलेल्या दत्त साधनेचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये अवश्य कळवा. हे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.